बोगस रक्त चाचण्या दाखवून 1 कोटींचा अपहार झाल्याची माहिती मिळते. सोलापूरमधल्या शासकीय रुग्णालयात हा गैरप्रकार घडला. RTI कार्यकर्ते विठ्ठल भनमारे यांनी हा गंभीर आरोप केला. तानाजी सावंतांच्या कार्यकाळात अपहार झाल्याचा आरोप आहे. सोलापूरमध्ये बोगस रक्त चाचण्या दाखवून 1 कोटी रुपयांची बिलं लाटल्याचा गंभीर आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विठ्ठल भनमारे यांनी केला. सोलापूरमधल्या शासकीय रुग्णालयात हा गंभीर प्रकार घडला. तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना हा सगळा गैरकारभार झाल्याचा आरोप भनमारे यांनी केला. शासकीय योजनेच्या ठेकेदारानं ड्युटीवरच्या डॉक्टरांच्या खोट्या सह्या करून 1 कोटी रुपयांपेक्षा अधिकची बिलं घेतल्याचा आरोप भनमारे यांनी केला. याबाबत त्यांनी पत्रकार परिषद घेऊन रिक्षा भरून पुरावे सादर केले. या प्रकरणी वैद्यकीय शिक्षण विभागानं तात्काळ चौकशीचे आदेश दिले. दरम्यान या प्रकरणी श्री साई डायग्नोस्टिक सेंटरच्या संचालकांची चौकशी करण्याची मागणी सुद्धा भनमारे यांनी केली.
साई लॅब जो डायग्नोस्टिकचे प्रमुख आहेत यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेत आणि ते संगनमताने झालेले आहेत. जे रेग्युलर टेस्ट ज्या रुग्णाच्या सोलापूरमध्ये रेग्युलर टेस्ट ही सिव्हिल हॉस्पिटलकडे होत असताना मग ते युरिन असेल, HBC असेल, CBC असेल, हे छोटे छोटे टेस्ट देखील त्यांनी त्या योजनेत बसून पैसे लुटण्याचं काम केलेलं आहे. इकडे पैसे लुटण्यासाठी ह्या लॅबनी पुढे घेतलं आणि इकडे दर 3 महिन्याला परचेस केला जातो सिव्हिल हॉस्पिटलने आणि तिकडे ती लूटमार केलेली आहे. अशी डबल लूटमार ही शासनाची सोलापुरात झालेली आहे.